नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की मित्रांनो, खरीप हंगाम 2023चा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे ते अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्या जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे, त्या महसूल मंडळामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी किती रुपये पीक विमा जमा होत आहे याची सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर पात्र महसूल मंडळाची यादीच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य सरकारचा जे काही 2023चा खरीप हंगाम 2023चा राज्य हिस्सा अनुदान असतं ते 2069 कोटी रुपये 9 विमा कंपन्यांना वितरित करण्यात आलेले आहेत. आणि ते वितरित केल्याबरोबरच या विमा कंपन्यांच्या माध्यमातून राज्यातील <clears throat> शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील कोणत्या पात्र महसूल मंडळामध्ये पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, याच्यामध्ये परभणी जिल्ह्यातील पेडगाव, जाम, झरी, सिंगणापूर, दैठणा, पिंगळी, ताडकळस, लिमला, कातनेश्वर, चुडावा, पालम, चाटोरी, बनवस, गंगाखेड, महातपुरी, माखणी, राणी सावरगाव, सोनपेठ, आवलगाव, पाथरी, बाभुळगाव, हदगाव, मानवत, केकरजवळा, कोल्हा, सेलू, देऊळगाव, गट, वालूर, कुस्ता, याचबरोबर चिकलठाणा, जिंतूर, सावंगी, बामणी, बोरी, आडगाव, चारठाणा, परभणी, परभणी ग्रामीण, पूर्णा या पात्र महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, परभणी जिल्ह्यामध्ये ICICI Lombard general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. परभणी जिल्ह्यामध्ये कमीत कमी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 5500 रुपये प्रति हेक्टर आणि जास्तीत जास्त 12,000 रुपये प्रति हेक्टर पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून दुसऱ्या टप्प्यातील अनुदान म्हणून ICICI Lombard general insurance कंपनीला 370 कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत आणि या 370 कोटी रुपयांचं वाटप ICICI कंपनीच्या माध्यमातून केलं जात आहे. मित्रांनो, पुढचा महत्त्वाचा जिल्हा बीड. बीड जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये वाटप सुरू आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये मित्रांनो, बीड जिल्ह्यातील पाली, माळसजवळा, नाळवंडी, राजुरी, पिंपळनेर, पेडगाव, मांजरसुंबा, चौसाळा, नेकनूर, पाटोदा, दासखेड, थेरला, अमळनेर, आष्टी, कडा, टाकळसिंग, दवडगाव, धामणगाव, धानोरा, पिंपळा, शिरूर, कासार, रायमोहा, तिंतरवणी, गेवराई, मादळमोही, जातेगाव, पाचेगाव, धोंडराई, उमापूर, चकलांबा, शिरसदेवी, रेवकी, तलवाडा, माजलगाव, गंगा मसाला, केटी आडगाव, तालखेड, नायत्रळ, दित्रुड, केज, युसुफ वडगाव, हनुमंत पिंपरी, होल, विडा, बनसारोळा, परळी, याचबरोबर धर्मापुरी, नागपुरी, सिराळा, पिंपळगाव गाडे, बीड व नांदूरघाट या पात्र महसूल मंडळामध्ये बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. याचबरोबर मित्रांनो, AIC Beed जिल्ह्यामध्ये AIC म्हणजेच भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप सुरू आहे. आणि मित्रांनो, बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा, याचबरोबर तुरीचा सुद्धा पीक विमा बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. हेक्टरी 8,500 ते जास्तीत जास्त 22,500 रुपये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप हंगाम 2023चा म्हणजेच यावर्षीचा पीक विमा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत. मित्रांनो, राज्य सरकारच्या दुसऱ्या टप्प्यातील अनुदान विमा कंपन्यांना वितरित केलेला आहे. AIC कंपनीला राज्य सरकारच्या माध्यमातून 247 कोटी रुपये दुसऱ्या टप्प्यातलं अनुदान प्राप्त झाल्यामुळे बीड जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याचं वितरण होत आहे हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील आमदापुरी, उंदरी, एकलारा, कोलारा, <clears throat> मेरा खुर्द, घोडप, पैठ, शेलगाव, आटोल, चांदई, देऊळगाव आर, देऊळगाव म, मेहुणा राजा, आंदेर, याचबरोबर मेहकर, देऊळगाव म, याचबरोबर जानेफळ, हिवरा आश्रम, डोणगाव, देऊळगावमाळी, याचबरोबर वरवड, लोणी गवळी, अंजनी बुद्रुक, नायगाव, नायगाव दत्तापूर, सिंदखेड राजा, किनगाव राजा, मलकापूर पांगरा, याचबरोबर दुसरबीड, सोनोशी, शेंदुर्जना सा, खेरडा, जांभूळधाबा, मोताळ, याचबरोबर बोराखेडी, धामणगाव बेड, याचबरोबर पिंपळी गवळी, रोहिणखेड, पिंपळगाव देवी, शेलापूर बुद्रुक, नांदूर वडनेर शेंबा, याचबरोबर निमगाव, चांदूर बिस्वा, याचबरोबर म्हाळुंगी, खामगाव, पाईराजा, तालवाडा, हिवरखेड, काळेगाव आवर, याचबरोबर अटाली, पळशी बुद्रुक, आडगाव, वाझर, पारखेड, माटरगाव, जलंब, जवळा बुद्रुक, मानसगाव, जामोद, पायकाळे, वडशिंगी, आलसगाव, संग्रामपूर, सोनाळा, बावनबीर, पात्रूड, कौथल, याचबरोबर चिखली, याचबरोबर हातानी, दाताळा व धरणगाव या पात्र महसूल मंडळामध्ये खरीप हंगाम 2023च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, आपण जर बघितलं तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हेक्टरी 4,500 रुपये, जास्तीत जास्त 8,000 रुपये प्रति हेक्टर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. सोयाबीन आणि कापूस या दोन पिकाचा पीक विमा जमा होत आहेत. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं तर बुलढाणा जिल्ह्यामध्ये 25% अग्रिमनुसार जवळपास शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 36,000 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पहिल्यांदा वितरण झालं, परंतु त्याच्यापैकी बाकी राहिलेल्या शेतकऱ्यांना वितरण झालं नव्हतं. परंतु भारतीय कृषी विमा कंपनीच्या माध्यमातून हे अखेर वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे.
मित्रांनो, पुढचा जिल्हा लातूर. लातूर जिल्ह्यातील पात्र महसूल मंडळे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये लातूर जिल्ह्यातील लातूर महसूल मंडळ हरंगुळ बुद्रुक, कासारखेडा, मुरुड, जातेगाव, तांदुळजा, चिंचोली बुद्रुक, औसा, लामजना, भादा, बेलकुंड, किनीथोट, किल्लारी, निलंगा, पंचोली, याचबरोबर नितूर, औराद शहांजी, कासार बलबुंदा, अंबुलगा बुद्रुक, मदनसुरी, कासार शिरसी, शिरूर अनंतपाळ, साकोळ, हिसामाबाद, वाहतना, निलगीर, तिची, तेवार्जुन, जळकोट, घोनासी, दिवाणी, याचबरोबर वलांडी, चाकूर, नाळेगाव, शेलगाव, जरी बुद्रुक, अहमदपूर, खंडाळी, याचबरोबर किनगाव, अंधोरी, शी ताजबंद, याचबरोबर उदगीर या पात्र महसूल मंडळामध्ये लातूर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, एकंदरीत आपण जर बघितलं तर लातूर जिल्ह्यातील 2,19,000 शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये वितरण झालं आणि आता राहिलेल्या उर्वरित शेतकऱ्यांना या पीक विम्याचं वितरण होत आहे. लातूर जिल्ह्यामध्ये SBI life general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून एकंदरीत लातूर जिल्ह्यामध्ये एकच विमा कंपनी संपूर्ण राज्यामध्ये या भारतीय कृषी विमा या संपूर्ण राज्यामध्ये SBIच्या माध्यमातून फक्त एका जिल्ह्यामध्ये काम पाहिलं जाते, तो जिल्हा म्हणजे लातूर. आणि लातूर जिल्ह्यामध्ये 7,500 रुपये प्रति हेक्टर, जास्तीत जास्त 8,500 रुपये प्रति हेक्टर विमा वाटप होत आहे. आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर लातूर जिल्ह्यासाठी 53 कोटी रुपये पीक विम्याचं वितरण केलं जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा वाशिम. वाशिम जिल्ह्यातील जवळपास 52 महसूल मंडळामध्ये पीक विमा मंजूर आहे आणि त्याच्यापैकी फक्त 44 महसूल मंडळामध्ये आता पीक विम्याचं वितरण होत आहे. त्याच्यामध्ये वाशी, पारडी, टाकमोर, अनसिंग, राजगाव, नागठाणा, याचबरोबर वारला, केक तुमारा, कोंडार, झांबरे, पारडी, आसरा, रिसोड, भर जहांगीर, मोप, वाकड, गोवर्धन, रिठाड, कवठा खुर्द, मुंगळा, करंजी, जवलाका, शेलू खुर्द, धानोरा बुद्रुक, मानोरा, कोपाटा, शेंदुरजना, गिरिली, उमरी बुद्रुक, कारंजा, उंबरडा बाजार, कामरगाव, खेरडा बुद्रुक, येवटा, मालेगाव, शिरपूर, याचबरोबर किनीराजा, येडशी, चंदस, आसेगाव 2, कोटी आणि घालगाव या पात्र महसूल मंडळामध्ये वाशिम जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या वितरणाला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत मित्रांनो, वाशिम जिल्ह्यामध्ये भारतीय कृषी विमा कंपनी म्हणजेच AIC या कंपनीच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये कमीत कमी 15,000 प्रति हेक्टर, जास्तीत जास्त 32,000 रुपये प्रति हेक्टर सोयाबीन आणि कापूस या पिकाचा पीक विमा जमा होत आहे. आणि एकंदरीत मित्रांनो, AIC कंपनीला एकंदरीत 247 कोटी रुपये प्राप्त झालेले आहेत आणि याच रकमेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण केलं जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण परभणी, बीड, बुलढाणा, लातूर व वाशिम या 5 जिल्ह्यातील एक महत्त्वाचं म्हणजेच खरीप हंगाम 2023च्या पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो. तोपर्यंत सर्वांचे मनापासून धन्यवाद.